आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अ, ग्रामपंचायत निवडणूक या विषयावर विश्लेषण करणार आहेत. तरी माझी गावातील गाव पुढारी व शेतकरी तरुण बांधवांना विनंती आहे की निवडणुका ह्या शक्यतो बिनविरोध करा, कारण पाच वर्षाला एकदा ग्रामपंचायत निवडणूक येते आणि जन्माजन्माचे एकूण एकाचा दुरावा तयार करून जाते. आणि ग्रामीण भागातलं राजकारण एवढं टोकाला असते की ते एकूण एकाच्या मनातल्या गाठी बाजूला सोडायला तयार नाहीत, नसतात. तर माझा सगळ्याला सल्ला सांगणं एक आहे की बाबा, पाठीमागच्या विधानसभेमध्ये उद्धवसाहेब बा उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस काँग्रेसचे बी सहभाग होता, राष्ट्रवादीचा सहभाग होता, तुमचा शिवसेनेचा सहभाग होता, फक्त बी जे पी बाहेर होती. नंतर आपले शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले की पुन्हा बी जे पी मधात गेली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी बाहेर पडली. खा आमदार लोक सगळेजण कसे एका ठिकाणी ताबडतोब होतात, सगळे मत मतभेद सगळं विसरून. आणि आपण ग्रामपंचायतला का नाही करायचं? आपण शक्यतो गावातली ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोधच करायची, एकूण एकाच दुश्मन्या तयार करून घ्यायच्या नाही. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही बघितलं असेल, गावचा सरपंच कोणता कधी असा लय मोठा झाला का? गावचा ग्रामपंचायत सदस्य असा कधी लय मोठा झाला का? मग त्याच्यामध्ये काही नाहीच. असं तुम्ही पाठीमागचा इतिहास जर पाहिला ग्रामपंचायत तयार झाली तेव्हापासून, तर त्याच्यामध्ये आउटपुट असं चांगलं काहीही नाही. एकूण एकाचे मन दूषित करणं आणि एकूण एकाला पासून दूर जाणं एवढंच आहे. भावभावकीमध्ये भांड लावून देणारी ही निवडणूक आहे. म्हणून माझं सगळ्यांना विनंती आहे की शक्यतो आपण ग्रामपंचायत बिनविरोध करा आणि गावातलं वातावरण शांत ठेवा. एवढं तुम्हाला अजून बरंच काही निवडणुकीला प्रत्येक याला मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.